मी 10 वर्षाची होते तेव्हा माझी आई प्रेग्नेंट होती. माझे बाबा रोज देवाकडे उभे राहून प्रार्थना करत असत की यावेळी माझ्या आईला मुलगा होऊ दे, आणि देवाने त्यांचे ऐकले. मला भाऊ झाला. माझा भाऊ जन्माला आल्यापासून बाबा खूप खुश होते. त्याचे सर्व लाड करत होते. त्याला हवं ते सगळं त्याने मागण्याआधीच त्याला आणून देत होते. माझा भाऊ 15 वर्षाचा झाला तेव्हा माझ्या बाबांनी त्याला घराबाहेर काढले, कारण तो एक. माझं नाव कोमल आहे. मी, आई आणि बाबा अशी छोटीशी फॅमिली होती. बाबा 9 ते 5चा साधा जॉब करत होते. त्यावरच आमचे घर, माझे शिक्षण चालत होते. मी जेव्हा 10 वर्षाची होते तेव्हा माझी आई प्रेग्नेंट होती. आई बाबा दुसऱ्या मुलासाठी खूप प्रयत्न करत होते, पण 10 वर्षानंतर दुसऱ्यांदा आई प्रेग्नेंट राहिली होती. बाबा खूप खुश होते. माझे बाबा रोज देवाकडे प्रार्थना करत होते की यावेळी त्यांना मुलगा होऊ दे. आईला 9वा महिना लागला होता. बाबा तिची खूप काळजी घेत असत. आमच्या घरी माझे बाबा, आई आणि मी असं तिघेजण राहत होतो. त्यामुळे आईची काळजी घ्यायला दुसरं कोणीच नव्हतं. बाबाच आईला सर्व कामात मदत करत होते. एक दिवस आईच्या खूप पोटात दुखायला लागले, म्हणून बाबांनी बाजूच्या काकूला बोलावून घेतले. तर बाजूच्या काकूंनी आईला बघून सांगितले की आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला वेळ नाही आहे, बाळ बाहेर येत आहे, आपल्याला इथेच डिलेवरी करावी लागेल. बाबा खूप घाबरले होते. त्यांना कुठलीही रिस्क घ्यायची नव्हती, पण त्यांच्याकडे बाजूच्या काकूंचे ऐकण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. म्हणून बाबा हो म्हणाले आणि आईची डिलिव्हरी बाजूच्या काकूंनी घरीच केली. बाबा आणि मी रूमच्या बाहेर इकडून तिकडे फेऱ्या मारत होतो. आई जोरजोरात ओरडत होती, त्यामुळे मी खूप घाबरले होते. बाबाही खूप अस्वस्थ वाटत होते. थोड्या वेळाने रूममधून बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला, म्हणून मी धावत दरवाजाकडे गेले आणि बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकत होते. बाजूच्या काकू रूममधून बाहेर आल्या आणि त्यांनी सांगितले की माधवराव, तुम्हाला मुलगा झाला आहे. हे ऐकून बाबांना काय करू आणि काय नको असे झाले होते. बाबा तर नाचायलाच लागले होते. मलाही भाऊ झाला म्हणून मीही बाबांसोबत नाचत होते. देवाने बाबांची प्रार्थना ऐकली होती. बाबांना मुलगा आणि मला भाऊ झाला होता. आम्ही तिघेही खूप खुश होतो. माझ्या भावाचे नाव मी नयन ठेवले होते, कारण त्याचे डोळे खूप सुंदर होते. त्याचे ते छोटेसे मऊ कापसासारखे हात मला सोडावेसे वाटतच नव्हते. नयन जसा मोठा होत होता तसे बाबा रोज कामावरून घरी येताना त्याला खूप खेळणी आणि खाऊ घेऊन येत होते. त्याने कुठलीही गोष्ट मागण्याआधीच त्याला बाबा घेऊन येत होते. नयन शाळेत जाऊ लागला. त्यावेळी तो मुलांमध्ये कधीच नसायचा.
त्याला मुलींसोबत सोबत राहायला आवडत होते. नयन जसा मोठा होत होता तसं त्याचं वागणे मला विचित्र वाटत होते, कारण नयन मुलींसारखं बोलत होता, मुलीसारखं चालत होता, मुलींसारखा हसत होता. मी एक मुलगी असल्यामुळे मला त्याच्या वागण्याचे नवल वाटत होते. पण मला वाटले की मला चिडवण्यासाठी नयन माझ्याशी असं बोलत असेल, म्हणून मी लपून छपून त्याच्यावर नजर ठेवू लागले. त्यानंतर मला समजले की नयन फक्त माझ्यासोबतच नाही तर बाहेर सर्वांसोबत तसाच वागत होता. या गोष्टीचे मला खूप आश्चर्य वाटत होते, पण मी आईबाबांना काहीही सांगितले नाही. एक दिवस माझ्या बाबांनी नयनला आईची लिपस्टिक लावताना बघितले. बाबांनाही पहिल्यांदा वाटले की नयन गंमत म्हणून हे सर्व करत आहे. पण काही दिवसानंतर पुन्हा त्याला बाबांनी आईची ओढणी घेऊन आरशासमोर उभे बघितले, तेव्हा मात्र बाबा खूप चिडले. त्यांनी नयनच्या हाताला धरलं आणि परपटत हॉलमध्ये घेऊन आले आणि त्याच्या कानाखाली जोरात एक वाजवली. बाबांनी नयनला खूप समजावले, पण त्यावेळीही तो मुलींसारखाच रडत होता. हे बघून बाबांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्यावेळी बाबांना समजले की नयन एक मुलगा नसून तो एक kinnar आहे. ही गोष्ट बाबांना सहन झाली नाही. त्यांनी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता एका बॅगेत नयनचे सर्व कपडे भरले आणि त्याला घराबाहेर काढले. नयन खूप रडत होता. त्याचे रडणे बघून मलाही खूप वाईट वाटत होते, पण मी आणि आई बाबांच्या समोर काहीच करू शकत नव्हतो. नयन घर सोडून गेल्यानंतर बाबांनी कधीच त्याचं नावही घरात घेतले नाही आणि आम्हालाही बजावून सांगितले होते की त्याला विसरून जायचं. पण शेवटी माझा भाऊच होता ना तो, त्याला विसरणं कसं शक्य होतं? म्हणून मी बाबांच्या नकळत कधीतरी त्याला बाहेर जाऊन भेटायचे. तो एका अम्मासोबत राहत होता. अम्मा म्हणजे माझ्या भावासारखे अजून खूप लोक होते, त्यांची ती लीडर होती. नयनला जेव्हा घराबाहेर काढले तेव्हा अम्मानेच त्याला रस्त्यावरून घरी आणले होते. अम्माचा स्वभाव खूप प्रेमळ होता, त्यामुळे कदाचित माझ्या भावाला रडताना बघून तिला सहन झाले नाही. अम्मा नयन आणि त्यांच्यासोबत अजून 10 लोक एका छोट्याशा रूममध्ये राहत होते. रूम छोटी होती, पण अम्माचे हृदय खूप मोठे होते. तिने माझ्या भावाच्या डोक्यावर छत दिले होते. नयन आता त्यांच्यासोबत राहत असल्यामुळे नयनलाही ते लोक जे काम करत होते ते त्याला करावं लागत होतं, म्हणजे जोगवा मागण्याचं. नयनला हे सर्व आवडत नव्हते, पण तिथे राहत असल्यामुळे त्याला ते हे करावं लागणार होतं.
जोगवा मागताना नयनचा खूप लोकांशी संबंध यायचा. काही चांगले लोकही भेटले तर काही वाईट लोकही भेटले. काही लोक तर दरवाजातूनच नयनला हाकलून देत होते आणि काही लोक आतमध्ये बोलावून पैसे देण्याच्या निमित्ताने कुठे कुठे घाणेरडा स्पर्श करत होते. नयनला हे अजिबात सहन होत नव्हते. म्हणून त्याने हे सर्व सोडून काहीतरी काम करण्याचा विचार केला. तसं त्याने अम्माला सांगितलं. अम्माने त्याला नकार दिला नाही, पण ती त्याला बोलली की नयन, तू कितीही काही केलंस तरी शेवटी तुला हेच करावे लागणार आहे. तुझी इच्छा असो किंवा नसो, आपल्या लोकांचे हेच आयुष्य असते. पण नयनला ते मान्य नव्हते. त्याला वाटत होते की त्याला चांगला जॉब मिळेल, पण नयनचे शिक्षण अर्धवट राहिले होते, त्यामुळे त्याला जॉब मिळणे अशक्यच होते. तरीही तो एका ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला गेला तर तिथल्या ओनरने त्याला सांगितले, माझ्याकडे काम नाही आहे, पण माझ्यासोबत एक रात्र घालवली तर तुला एका रात्रीचे मी 5000 रुपये देईन. नयनला सर्व नवीन असल्यामुळे त्याला काय बोलावं काही सुचत नव्हते. तो तेथून पळून गेला. नयन खूप निराश झाला. तरीही त्याने हार मानली नाही. त्याने एक चहाची टपरी टाकली, पण आपला समाज एवढा घाणेरडा विचारांचा आहे की नयनला तेही करू दिलं. कोणीही त्याच्याकडे चहा प्यायला जात नव्हते. काही लोकांनी तर त्याची टपरी उद्ध्वस्त केली. शेवटी नयनने हार मानली. त्यानंतर अम्माने जे सांगितलं तेच तो करू लागला. लोकांच्या घरोघरी जाऊन जोगवा मागत होता. हळूहळू त्यालाही याची सवय झाली आणि हे सर्वच आता त्याच्या आयुष्याचं सत्य होते. ज्यावेळी आपल्या समाजातील लोकांचे घाणेरडे विचार बदलतील, किन्नरांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल, त्यावेळीच कुठेतरी जाऊन नयनसारख्या लोकांना त्यांना हवं तसं आयुष्य जगता येईल. त्यांना त्यांचं आयुष्य आपल्यासारखं आणि आपल्यातलेच एक होऊन जगता येईल.